नमस्कार, आज मी घेऊन आलेली आहे प्रसादाचा मऊसूद असा Shira. हा Shira सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूद राहतो. अगदी रसरशीत असा Shira कसा बनवायचा यासाठी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर चला मग रेसिपी बघूया. इथे मी 4-5 काजू, 4-5 बदाम अशा पद्धतीने चाकूने कट करून घेतले. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवून घेतली. कढई हलकी तापली, त्यामध्ये एक वाटी रवा घातलेला आहे. हा रवा आपल्याला 2 ते 3 मिनटं कोरडाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रव्याचा अजिबात कलर बदलू द्यायचा नाही. अगदी कमी गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनटं छान भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी साजूक तूप घ्यायचे, जे की आपण वितळून घेतलेलं आहे. एक वाटी साजूक तूप घालून घेतलं. आता या तुपामध्ये आपल्याला हा रवा अगदी छान असा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर अजिबात चेंज करायचा नाही. कंटिन्युअसली आपल्याला स्पॅच्युलाने हलवत अशा पद्धतीने हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजतोय तोपर्यंत इथे मी एका पातेल्यामध्ये एक वाटी दूध, 2 वाटी पाणी घालून घेतलं आणि 5-6 केसरच्या काड्या घातल्या आणि हे आपल्याला आता गॅसवरती गरम करायला ठेवून द्यायचे. एकीकडे आपला रवा भाजला जातोय तर दुसरीकडे हे दूध आणि पाणी गरम करायला ठेवायचे. तोपर्यंत इथे मी एक केळी घेतली, साल काढून घेतली आणि चाकूने अशा पद्धतीने कट करून घेतले. केळीसुद्धा आपल्याला या प्रसादामध्ये वापरायची, तर केळी कट करून घेतली. आता आपला रवासुद्धा छान भाजला जातोय. इथे तुम्ही बघू शकताय रव्याचा अजिबात कलर बदलला नाहीये, पण रवा अगदी छान भाजला जातोय. रवा भाजण्याचा सुगंध अगदी घरभर दरवळतोय. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते ते घालून घेतले, थोडेसे मनुके घालून घेतले. आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स या रव्यासोबत 1-2 मिनटं भाजून घ्यायचे आहे. तुपामध्ये हे छान भाजले जातील, यामुळे 1-2 मिनटं छान भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजले गेले की यामध्ये आपण जी केळी कट करून घेतली होती ती घालून घ्यायची. केळीसुद्धा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता केळी लगेचच मॅश होत नाही, त्यासाठी काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 1 ते 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. यामुळे काय होतं की केळी छान मॅश होते. तर 1 ते 2 मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकतात की अगदी छान अशी मॅश होते आणि रव्यासोबत अगदी छान मिक्स होते. अशा पद्धतीने केळी मॅश झाल्यानंतर आता आपलं दूध आणि पाणीसुद्धा अगदी छान गरम झालेलं आहे. रवासुद्धा अगदी मस्त भाजला गेलेला आहे. सुगंध तर घरभर दरवळतोय. तर आता यामध्ये आपण जे गरम करून घेतलेलं पाणी आणि दूध आहे ना, ते घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय रव्याचा कलर अगदी सुरेख आलेला आहे. तर आता पाणी आणि दूध घालून घेतलं, सगळं दूध आणि पाणी घालून घ्यायचं, एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
तुम्हाला पूर्ण दूध घालायचं असेल तरीसुद्धा चालेल किंवा पाण्यामध्ये करायचं असेल तरीसुद्धा चालेल. एकदा व्यवस्थित स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. यामुळे काय होईल, रवा दूध आणि पाणी लगेचच ॲब्सॉर्ब करून घेतो आणि रवा छान असा आतपर्यंत शिजला जातो. तर 1-2 मिनटं आपल्याला अशा पद्धतीने स्पॅच्युलाने व्यवस्थित मिक्स करायचे. यातलं थोडंफार राहिलेलं मॉइश्चर व्यवस्थित ड्राय होतं तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करायचे. आता इथे तुम्ही बघू शकताय अगदी छान असं टेक्स्चर झालेलं आहे रव्याचं. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे, 1 चमचा जायफळ वेलचीची पूड घालायची आहे. हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर छान रव्यामध्ये मिक्स करायची आहे, म्हणजे साखर लवकर विरघळते. अगदी 1-2 मिनटं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला 1 मिनटं वाफ काढायची आहे. म्हणजे आपला Shira अगदी रसरशीत असा होतो आणि मऊसूत असा लुसलुशीत तयार होतो. तर व्यवस्थित मिक्स झालं, साखर अगदी छान विरघळली गेलेली आहे. झाकण ठेवून 1 मिनटं वाफ काढून घेतली. तर तुम्ही इथे बघू शकतायत आपला प्रसाद अगदी छान असा तयार झालेला आहे, अगदी रसरशीत असा तयार झालेला आहे आणि अगदी मऊसूत होतो. रवासुद्धा अगदी छान शिजला जातो आणि बराच वेळ हा अगदी लुसलुशीतसुद्धा राहतो. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा सत्यनारायणचा प्रसाद किंवा गणपतींमध्ये प्रसाद म्हणून बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर इतरांसोबत नक्की शेअर करा. तर कशी वाटली रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला मग भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.